तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती हिंगणघाट, 3554 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6000, सर्वसाधारण 7680 तर कमाल 7801 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती 2760 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6805, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7665 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रतलाल 2482 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7375 तर कमाल 7500 रुपये प्रति क्विंटल. गेवराई बाजार समिती प्रत पांढरा 373 क्विंटलची आवक, किमान दर 6501, सर्वसाधारण 6950 तर कमाल 7357 रुपये प्रति क्विंटल. आर्वी बाजार समिती प्रतलाल 765 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 7050 तर कमाल 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड बाजार समिती प्रत लोकल 570 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 6800 तर कमाल 7220 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम बाजार समिती 1200 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6830, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7460 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगापूर बाजार समिती प्रत हायब्रिड 103 क्विंटलची आवक, किमान दर 6550, सर्वसाधारण 6775 तर कमाल 7055 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवगाव बाजार समिती प्रत पांढरा 104 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजार भाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.